नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल, आवक आठशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक चौदाशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे चोपन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक तीन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. नेर पळसपंत कापूस लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक दोनशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.
हिंगणा कापूस लोकल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एक रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक पंधराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तरी होते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.